शिक्षणाची हवा येऊ द्या, हवा येऊ द्या, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या, हवा येऊ द्या, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या.
सुख समृद्धीचा झरा
शिक्षण हाच मार्ग खरा.
राहू आपण एकोप्याने,
देश घडवू शिक्षणाने.
राहू आपण एकोप्याने,
देश घडवू शिक्षणाने.
सांगून गेले ज्ञाना तुका, झाला उशीर तरीही शिका. रामकृष्ण हरी. साक्षर व्यक्ती घरोघरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. गेले सांगून ज्ञाना तुका, झाला उशीर तरीही.
या ठिकाणी वारकऱ्यांमध्ये सुद्धा वारी साक्षरतेची ही मोहीम किंवा जनजागृती घेऊन काही वारकरी पंथातले काही आपले पाहुणे सुद्धा आलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण या वारी साक्षरतेची या पाहुण्यांचंही स्वागत करायचं आहे.
भाविकांचं New English School Khamgaon तर्फे सहर्ष असं मी या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी, शिक्षकवृंद यांच्या वतीने हार्दिक असं स्वागत या ठिकाणी करतो. वारी साक्षरतेची, वारी साक्षरतेची हे पथनाट्य आपल्या पुढे या ठिकाणी सादर होत आहे.
पथनाट्य आपल्या पुढे या ठिकाणी सादर करीत आहेत आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी.
एका गावात होता, नाव होतं त्याचं बबी. जसं होतं त्याचं नाव तसंच होतं त्याचं काम. भिकता भिकता भिकता
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. रामकृष्ण हरी. मी बुलेट ट्रेनला विरोध करत आहे.
का सरपंच साहेब?
कारण ते आमच्या गावकऱ्यांसाठी धोक्याचे आहे.
का सरपंच साहेब?
कारण आमच्या गावातले लोक सकाळी सकाळी पटरीवर फ्रेश होण्यासाठी जातात आणि ते त्यांच्यासाठी धोक्याचे आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे, ही कोण आहे?
सरपंच साहेब, ही आपल्या गावाची सरू.
सरपंच साहेब, मी सरू.
मग मी काय करू?
सरपंच साहेब, आमच्यासारख्या गरिबांचं तर कोणीच नाही राहिलं.
Control, control, control.
Sarpanch साहेब, हे गेल्यापासून माझं आणि या पोरांचं तर कोणीच नाही.
तर आम्ही काय करणार?
सरपंच साहेब, या बीपीएल कार्डावरती सही करून दिली असती तर आमचं भलं झालं असतं.
सही.
ता ता.
वा, काय भारी साईन आहे.
अरे, ही तर माझी स्टाईल आहे.
धन्यवाद सरपंच साहेब. सरपंच साहेबांचा विजय असो.
विजय असो, ऐका ऐका ऐका, लक्ष देऊन ऐका. खामगावच्या गावकऱ्यांनो आणि गाव आपले वारकऱ्यांनो, सगळ्यांनी ऐका. 30 लाख रुपये. ऐका ऐका ऐका, लक्ष देऊन ऐका. सगळ्यांना सूचित करण्यात येत आहे की आपले सरपंच साहेब यांची सून रूपा हिने घरात शौचालय नसल्या कारणाने सासरी येण्यास नकार दिला आहे. हा रूपाच्या या निर्णयाने भारत सरकार खुश होऊन 5 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे.
5 लाख रुपये?
हा, 5 लाख रुपये. सोबतच हेही जाहीर केले आहे की खामगावच्या प्रत्येक घरात शौचालय बनवले जाईल, त्याने प्रत्येक मुलगा शिकला जाईल आणि गाव स्वच्छ बनवले जाईल. तरच खामगाव या गावाला निर्मळ गाव पुरस्कार तसेच 20 लाख रुपये देण्याचे जाहीर केले आहे.
20 लाख रुपये?
हा, 20 लाख रुपये. ऐका ऐका ऐका, लक्ष
5 लाख रुपये. अरे, 5 लाख रुपये काय घेऊन बसला? ते 20 लाख रुपये बघा. 20 लाख रुपये. अरे, पण रुपाने माघारी येण्यास नकार दिला आहे.
20 लाख रुपये.
थांबा, आताच बोलवतो. गोपाल, अरे गोपाल.
आलो आलो बापू. काय झालं बापू?
अरे, रुपा किती दिवसापासून माहेरी गेली आहे?
दिवसापासून नाही बापू, महिन्यापासून.
अरे जा मग, तिला बोलव, तिला चिठ्ठी लिही. ए, अरे हसाय काय झालं?
बापू, मी बी अडाणी आणि तुम्ही बी अडाणी, मग चिठ्ठी लिहिणार तरी कोण?
अरे, ते आपल्या गावातले रेहमान चाचा आहेत ना, जा त्यांच्याकडून लिहून घे.
अरे चाचा, आपल्या गावात तेच एक आहेत जे एकुलते एक शिक्षित आहेत. बापू, आपलं कसं झालं माहितीये का? आडला हरी आणि गाढवाचे पाय धरी.
ए, जा रे गाडी होता, लिहून घे.
बरं बरं.
सरपंचींना बघा, चिठ्ठी लिहिता नाही येत, नाही शिकलं तर बा अशीच अडचण नेहमी येते. म्हणून म्हणते, हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या, हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या, हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या, हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या.
छी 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 छी. कितीदा सांगितलंय गावकऱ्यांना, गाव स्वच्छ ठेवा, घरात शौचालय बांधा, पण नाही, कोणाला ऐकायचंच नाही. मूर्ख लोक. चाचा, ओ चाचा, मला तुमच्याकडे काम आहे. जाम आहे? पुढे रस्ता जाम आहे तर मी तरी कुठे घेऊन चाललोय. चाचा, मला तुमच्याकडून चिठ्ठी लिहून घ्यायची आहे. मिठी? मिठी नाही चाचा, चिठ्ठी चिठ्ठी. इकडून ये, इकडून. का बरं? मला या कानाने ऐकू येत नाही. One way traffic, no entry. बोल चाल, काय काम आहे? मला सासऱ्यांना चिठ्ठी लिहायची आहे. सासऱ्यांना चिठ्ठी लिहायची आहे. बोल. सासऱ्यांना साष्टांग नमस्कार. सासऱ्यांना साष्टांग नमस्कार. बोल चल. सासऱ्यांना साष्टांग नमस्कार. सासूबाईंनाही प्रणाम. इथे सगळं कुशल मंगल चालू आहे. दंगल? कसली दंगल? दंगल नाही चाचा, मंगल मंगल. हा बोल. फक्त आईची तब्येत जरा खराब आहे. आईची तब्येत खराब आहे? माझ्या आईची तब्येत खराब आहे, तुम्हाला काय करायचे? तुम्ही लिहा ना. हा बोल. पत्र पाहताच रुपाला पाठवून द्या, नाही तर छी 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 छी. हा, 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 हा. काय झालं हसाय तुम्हाला? किती वेळा सांगितलं शौचालय बांधा, पण नाही. आता सांगतो तुम्हाला. सासऱ्यांना मारा गोळी, मेवण्यांची तोडू टांग. ना दिवस बघत ना रात्र बघत, जेव्हा बघा तेव्हा टपाटप टपाटप टपाटप. जा निघा इथून. चाचा, या पुढं. लिहिलं सगळं? सगळं लिहिलं चाचा? सगळं लिहिलं. बरं बरं, ठीक आहे.
चिठ्ठी मिळाली सासरी, पहा तेथील हाल. चिठ्ठी वाचली सासऱ्याने, झाले ते लाले लाल. म्हणून म्हणते, हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या.
शिक्षणाची हवा येऊ द्या, हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या.
शिक्षणाची हवा येऊ द्या,
हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या. शिक्षणाची हवा येऊ द्या, हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या. शिक्षणाची हवा येऊ द्या.
पोस्टमन.
पोस्टमॅन आला, पोस्टमॅन आला, सकाळच्या पारी पोस्टमॅन आला, पोस्टमॅन आला, सकाळच्या पारी ए, सकाळ नाही, दुपार झाली आता.
चिठ्ठी घेऊन आला. चिठ्ठी घेऊन आला.
काय काम आहे बोल. जावयाची चिठ्ठी आणली, बघू. सासऱ्यांना साष्टांग नमस्कार. आयुष्यवान हो. सासूंनाही प्रणाम. इथे सगळे ठीक आहे, फक्त आईची तब्येत जरा खराब आहे. ओ my God.
तब्येत त्यांची खराब आहे, तुम्हाला काय झालं?
Sorry sorry. चिठ्ठी मिळताच रुपाला पाठवा, नाहीतर
सासऱ्याला मारा गोळी, मेवण्याची तोडू टांग. ना दिवस बघत ना रात्र बघत, जेव्हा बघत तेव्हा टपाटप.
जावायचं काही खरं नाही आता.
काय लिहिलं यात? येऊ द्यास त्याला, दाखवतो.
लाडी गेली सासरी, निघून गेले गोपाल. चला आपण सारे बघूया पुढील त्यांचे हाल. म्हणून म्हणते, हवा येऊ द्या जरा,
हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या. हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या. हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या. हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या.
सासरे बुवा, ओ सासरे बुवा.
या जावई बापू, बसा इथे. तुमचा पाहुणचार.
पाहुणचार होणार आहे बघा. आई,
हळू मारा जरा, हळू मारा.
आई,
हळू मारा जरा, हळू मारा.
काय सासरे बुवा, असलं कसलं पाहुणचार?
हे काय आहे बघा. असं नाही, असं पकडतात.
पण सासरे बुवा, मला तर वाचताच येत नाही. ही अडाणी.
द्या इकडं, मी वाचतो. इथे सगळे ठीक आहे, फक्त आईची तब्येत जरा खराब आहे. सॉरी, चिठ्ठी मिळताच रुपाला पाठवा, नाहीतर
सासऱ्याला मारा गोळी, मेवण्याची तोडून टाक.
ना दिवस बघत ना रात्र बघत, जेव्हा बघल तेव्हा टपाटप टपाटप टपाटप. हे काय आहे?
हे असं झालं वय.
काय झालं?
तुम्हाला तर माहिती, मला लिहिता वाचताच येत नाही. मी ही चिठ्ठी रेहमान चाचाकडून लिहून घेतली होती, ते पण बहिरे. त्यांना सांगितलं एक, त्यांनी लिहिलं भलतंच. शिकला असता तर आज अशी वेळ आली
थांबा, आमची रुपा शिकलेली आहे, तिला बोलवतो.
काय? रुपा शिकलेली आहे?
हो. रुपा बाळा, इकडे ये. हे बघ, जावई बापू आले तुला न्यायला.
पण तेथे तर शौचालयच नाही. काय काळजी नको करू, शौचालय बांधून ठेवलंय. जाऊ का घेऊन?
अभिनंदन.
बापू, ओ बापू, आलो बघा रुपाला घेऊन.
रुपा, आलीस?
हो बापू. मी तर राहीन, पण एकाच अटीवर या कागदावर सही करा.
वा, काय भारी साईन आहे. अरे, ही तर माझी स्टाईल आहे. अरे, पण त्या कागदात लिहिलंय काय खरं?
मी सरपंच पूर्ण शुद्धीत हे लिहून देतो की मी सरपंच पदाचा राजीनामा देत आहे.
अरे, ती फाड आत्ताच्या आत्ता.
मी हा कागद एकाच अटीवर फाडून टाकेल, जेव्हा तुम्ही या गावाला स्वच्छ आणि सुशिक्षित बनवाल तरच.
हा, मला हे पटलेलं आहे, बरोबर आहे. मी सरपंच शपथ घेतो की या गावाला 3 महिन्यात स्वच्छ आणि साक्षर बनवत आहे. 3 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर.
3 महिन्यानंतर.
3 महिन्यानंतर.
मम्मी, मम्मी, मी शाळेला जाणार. आम्ही पण शाळेला जाणार. हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या. हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या.
हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या. हवा येऊ द्या जरा, हवा येऊ द्या, शिक्षणाची हवा येऊ द्या.
वा, काय सुंदर आणि स्वच्छ गाव झालंय. आता नक्कीच या गावाची कायापालट होणार.
ऐका, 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 ऐका हो ऐका, लक्ष देऊन ऐका. खामगावच्या गावकऱ्यांनो आणि आपल्या वारकऱ्यांनो ऐका. खामगाव या गावाला निर्मळ गाव पुरस्कार प्राप्त झाला आहे. सोबतच 20 लाख रुपये बक्षीस रक्कम देण्यात येणार आहे. हा, 20 लाख रुपये. ऐका, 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 लक्ष देऊन ऐका.
एकच गाव.
हो, हो.
जशा प्रकारे इंदोर शहराला 7 वेळा स्वच्छ ग्राम पुरस्कार मिळाला आहे, तशाच प्रकारे आपण आपले गाव, आपला परिसर, आपला देश स्वच्छ ठेवायला हवा. 80% रोग हे अस्वच्छतेमुळे पसरत असतात. त्यामुळे आपण उघड्यावर शौचाला जाऊ नये. आपण सुका कचरा व ओला कचरा हा वेगळाच टाकायला पाहिजे. आपल्या गावातील प्रत्येक मूल हे शाळेत गेलंच पाहिजे, तेव्हाच आपला देश सुशिक्षित बनेल, तेव्हाच आपल्या भारत देशातील शिक्षितांचे प्रमाणही वाढेल व साक्षरताही वाढेल. प्रत्येकाच्या घरासमोर 4 किंवा 5 झाडे ही प्रत्येकाने लावलीच पाहिजे. ही आशा आणि अपेक्षा ठेवून आम्ही येथे थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.
दिवा लागे ज्ञानाचा,
विकास होईल गावाचा.
दिवा लागे ज्ञानाचा,
विकास होईल गावाचा.
सुख समृद्धीचा झरा,
शिक्षण हाच मार्ग खरा.
सुख समृद्धीचा झरा,
शिक्षण हाच मार्ग खरा.
राहू आपण एकोप्याने,
देश घडवू शिक्षणाने.
राहू आपण एकोप्याने,
देश घडवू शिक्षणाने.
राहू आपण एकोप्याने,
घडवू शिक्षणाने.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.